हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या marathi ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि हा जो ब्लॉग आहे ना हा गुढीपाडव्याच्या दिवशीचा आहे आणि सकाळी पाच वाजून दोन मिनिटाला मी उठले होते, पण मी उठले की लगेच शिव उठला आणि त्यानंतर मग शिवला मला घ्यावं लागलं. तर मग थोड्या वेळ मी त्याला घेतलं आणि परत झोपी घातलं आणि तोपर्यंत सहा वाजले होते. तर आता मी बाहेर आलेली आहे आणि सुरुवातीला ना आज गुढीपाडवा आहे तर अंगण वगैरे छानपैकी साफ करून घेणार आहे. तर सुरुवातीला बाहेरनं झाडून वगैरे मारून घेत आहे आणि त्यानंतर ना मग पाणी वगैरे टाकणार आहे. तर तेवढ्यातच ना आयुष पण उठला होता आणि तो उठला ना आधी मला बघतो की मी कुठे, म्हणजे मम्मा कुठे असं बघतो तो. आणि मग आरू उठलेला तर मग त्याला म्हणलं थोडा वेळ बस तू, कारण मग आरूला आज सुट्टी होती, त्यामुळे मग त्याला थोडं आतमध्ये बसवलं आणि त्यानंतर मी माझीच कामं सर्व करून घेत होते. तर आता इथे ना वायपरनं थोडंसं क्लीन करून घेतलं आणि बाहेर बघा रोडला मी दररोज पाणी वगैरे पण टाकते आणि गेटजवळनं सगळं क्लीन करून घेते पाणी वगैरे टाकून आणि खराट्यानं पण साफ करते. पण माहिती नाही खूप जास्त धूळ येते इथे आणि गेटला पण खूप जास्त धूळ वगैरे लागते, कारण हा मेन रोड आहे ना, त्यामुळे मग वाहनं वगैरे इथं वाहतच राहतात आणि त्यामुळे मग धूळ खूप जास्त येते. तर असो, आता सगळी साफसफाई करून झाली आणि त्यानंतर ना दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढत आहे. तर आज padwa आहे त्यामुळे मग मी म्हणलं चला छान अशी गुढीची रांगोळी वगैरे काढावी. तर छान अशी रांगोळी काढली आणि बघा, आणि तेवढ्यातच ना हे छोटे छोटे डॉगी वगैरे माझ्याजवळ आले आणि मी दररोज झाडून वगैरे मारताना हे येतात, तर मग मी त्यांना खायला ना तोच वगैरे देत असते. आणि तुम्ही ते बघू शकता मी अशा पद्धतीने सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, कारण बघा सकाळी जास्त वेळ नसतो ना, म्हणून मग जशी जमली तशी काढली. त्यानंतर आलेली आहे आतमध्ये आणि कालू पण आलता, तर मग त्याला पण खायला तोच वगैरे टाकले. आणि आता इथे विचार करत होती की कोणती साडी नेसावी, तर सिंपल अशी साडी नेसणार आहे, कारण बघा जर दिवसभर साडी ठेवायची असेल ना वेअर करून तर मग <laughs> सिंपल अशी साडी नेसलेलीच मला बरी वाटते, कारण मग त्यामध्ये ना इझिली कामं वगैरे आपण करू शकतो. जर हॅवी वगैरे साडी नेसली ना तर कामं पण पटपट होत नाहीत, सवय नसल्यामुळे, कारण मी दररोज ड्रेस वगैरेच वेअर करते त्यामुळे. तर म्हणलं चला आज सण आहे तर छान अशी साडी वगैरे नेसावी आणि स्वयंपाक वगैरे सगळं करावं, गुढी मांडावी. तर त्यानंतर मी आता आलेली आहे किचनमध्ये आणि आता ना आम्ही गुढी वगैरे पण मांडणार आहोत. तर सर्वजण उठलेले आहेत, तर सर्वांना सर्वात पहिले चहा वगैरे करून देणार आहे. आणि तर त्यानंतर ना इथे सर्वांसाठी मी चहा बनवला आणि सोबतच जे काही गुढीसाठी साहित्य वगैरे लागणार होतं ते सगळं तयार करून पण साईडला ठेवत आहे. आणि इथे बघू शकता सगळ्यांना चहा वगैरे दिला आहे. आणि आज ना आमच्या घरी माझा भाऊ आणि माझ्या मोठ्या भावाची मुलगी आलेली आहे, म्हणजे माझी भाशी. तर ह्यांच्यासोबत सर्वांसोबत गप्पा वगैरे मारत मारत मस्तपैकी चहा वगैरे घेतला आणि मुलांना देखील चहा खारी वगैरे दिली. तर आता चहा वगैरे पिऊन झाला की लगेच आम्ही गुढी वगैरे मा मांडून घेणार आहोत. कारण बघा होता होईल तेवढं लवकरच गुढी मांडल्या जाते आणि आमच्या इकडे बघा आठ वाजायच्या आत गुढी वगैरे मांडतात. तर आता आमचंही सगळं आवरून झालं होतं. तर इथे ना जे तांब्याचा कलश आहे ना ते मी स्वच्छ पितांबरीनं घासून घेतलेलं आहे आणि त्यावरनं मी अशा पद्धतीने स्वस्तिक वगैरे काढून घेत आहे. छान असं स्वस्तिक वगैरे काढायचं आणि नंतर आपल्याला कलश वगैरे गुढीला लावायचं आहे. तर त्याचबरोबर ना आंब्याचा डहाळा आणि जे लिंबाचं झाड असतं ना बघा, तर त्या त्याचे पानं वगैरे पण गुढीला लावतात, तर ते पण ह्यांनी आणलेले आहेत. तर आता इथे बांबूची काठी वगैरे छोटी नव्हती माझ्याकडे, मोठा बांबूच होता, तर त्यामुळे मग ना हाच बांबू घेतलेला आहे. आणि गुढीसाठी जो काही बांबू वगैरे आपण वापरणार आहोत ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना त्याची पूजा वगैरे करून घ्यायची, हळद कुंकू लावायचं पूर्ण बांबूला थोडं थोडं आणि त्यानंतर ना आपल्याला त्यावर गुढी उभारायची आहे. तर सुरुवातीला ना एखादी नवीन साडीच घ्यायची गुढीला म्हणजे लावण्यासाठी, कारण बघा नवीन साडीच घेतली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता ही एकदम कोरी साडी आहे नवीन आणलेली, तर तीच मी गुढीसाठी वापरत आहे. छान अशा प्लेट्स वगैरे साडीच्या करून घेतल्यात, घडी मारून घेतली आणि ते अशा पद्धतीने लावत आहे. त्याचबरोबर ना आपल्याला एक ब्लाऊज पीससुद्धा याला लावायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर माझ्याकडे ना गुलाबी कलरचं नव्हतं, त्यामुळे मग ह्या कलरचं मी लावलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कलरचं लावू शकता, फक्त काळे आणि पांढरे हे दोन कलर वापरायचे नाही गुढीला, तर त्याऐवजी दुसरं कोणत्याही कलरचं असलं तरीही चालतं. आणि त्यानंतर ना लिंबाचा पाला आणि आंब्याचा डहाळा अशा पद्धतीने लावून गच्च बांधून घेतलेले आहे. तर जेव्हा पण तुम्ही ना साडी वगैरे बांधणार आहेत ना, बांबूला त्यावेळेस ना सुतळीचा वापर टाळायचा, त्याऐवजी तुम्ही कोणताही धागा वगैरे यूज केला तरीही चालेल. तर इथे बघू शकता सगळं बांधून झालं. त्यानंतर ना साखरेची जी घाटी असते तीही गुढीला लावलेली आहे, कलश मांडलेला आहे आणि त्यानंतर ना एक छान असा फुलाचा हार देखील आपल्याला गुढीला घालायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सुंदर अशी आता गुढी वगैरे मांडून घेतलेली आहे. तर आता गुढी आपल्याला बाहेर अंगणामध्ये उभी करायची आहे आणि कसं बाहेरच गुढी वगैरे मांडतात बघा. तर गुढी मांडायच्या आधी आपल्याला त्या खाली ना एक पाट ठेवायचा आहे आणि पाटावर सुंदर असं जे काही पीस असतं ना ते टाकायचं आहे. लाल, पिवळ्या किंवा कोणत्याही कलरचं पीस टाकलं तुम्ही तरीही चालतं, फक्त काळ्या आणि पांढऱ्या कलरचं पीस आपल्याला वापरायचं नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गुढी अशा पद्धतीने उभारली आहे आणि त्यानंतर ना आपल्याला एखाद्या धाग्याने ना व्यवस्थित गच्च असं बांधून घ्यायचं आहे, दोरीनं छान असं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून ना वारं वगैरे आल्यावर ना गुढी हलू नये किंवा मग पडू नये त्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता आयुषच्या पप्पाने आणि माझ्या भावाने व्यवस्थित गुढी वगैरे मांडून घेतलेली आहे, गच्च बांधून वगैरे घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना पाटावर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. बाप्पाची पूजा करताना सुरुवातीला एखादं नागिलीचं पान घ्यायचं, त्यावर अक्षदा टाकायच्या, सुपारी ठेवायची आणि छान अशी पूजा वगैरे करून घ्यायची. आणि त्यानंतर ना आज गुढीला मान असतो तो म्हणजे लिंबाची पानं, गूळ आणि हिंग ह्याचा. तर तुम्ही इथे बघू शकता मी वाटीमध्ये नैवेद्य ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर ना अंगण ना मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, पण आमच्या इकडे ना खूप जास्त धूळ येते, कारण जो सिमेंट रोड वगैरे नाही आहे ना त्यामुळे, आणि सारख्या गाड्या वगैरे वाहतात. तर तुम्ही इथे बघू शकता त्यामुळेच मग गेटावर खूप जास्त धूळ वगैरे जमा झाली. तुम्हाला वाटत असेल धुते की नाही, पण दररोज गेट वगैरे साफ केला जातं, पण माहिती नाही एवढी धूळ कुठून येते. असो, त्यानंतर त्यानंतर ना ज्या साखरेच्या घाटी आहेत ना त्या देखील आपल्याला घरातल्या लहान मुलांना बांधायच्या आहेत. संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, गूळ, कडुलिंबाचा पाला आणि हिंग ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे बघा. तर प्रत्येक जाग्यावर वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो, कुठे श्रीखंडपुरी, कुठं पुरणपोळी, तर कुठे शेवयाची खीर. तर आमच्या इकडे ना परभणी साईडला गूळ आणि हिंग आणि कडुलिंब कडुलिंब याचा मान असतो. त्याचप्रमाणे शेवयाच्या खिरीचा देखील मान असतो नैवेद्याला आज, तर ते देखील मी करणार आहे. सुरुवातीला हा नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर ना अशा पद्धतीने सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि आजच्या दिवशीच ना जे साखर घाटीचंही खूप महत्त्व असतं ते बघा, घरातले जे लहान मुलाबाळं असतात त्यांना बांधली जाते गळ्यामध्ये, खाऊ घातली जाते. कारण बघा असं म्हणतात की साखरगाठ खाल्ल्यामुळे तुम्हाला येणारा उन्हाळा बाधत नाही.
असं म्हणतात. त्यामुळे मग सगळी लोकं हौसेने आपल्या मुलाबाळांना गळ्यामध्ये बांधतात. तुम्ही इथे बघू शकता. त्याच पद्धतीने मी देखील आरूच्या आणि शिवच्या गळ्यामध्ये साखरगाठ बांधलेली आहे आणि त्यांना थोडीशी खाऊ देखील घालणार आहे. त्यानंतरनं गुढीचं महत्त्व सांगायचं तर दारी उभी केलेली गुढी हे सुख समृद्धीचं, मांगल्याचं आणि विजयाचं प्रतीक आहे बघा. तसेच असं म्हणतात बघा, आजच्या दिवशीच ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती आणि त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांनी चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून अयोध्या नगरीत परत आले होते आणि त्यामुळेच मग सर्व लोकांनी पूर्ण आनंदाने मोठ्या उत्सवाने दारोदारी आणि अंगणामध्ये गुढ्या उभारल्या होत्या आणि तोरणं लावले होते आणि अशा पद्धतीने आनंदोत्सव साजरा केला होता. तेव्हापासूनच बघा दारोदारी गुढी उभारण्याची आजच्या दिवशीची पद्धत आणि परंपरा चालू झालेली आहे आणि त्याचमुळे मग आपण सर्वजण दारू दारोदारी गुढ्या वगैरे उभ्या करतो आणि आनंदोत्सव साजरा करतो आणि तोच हा दिवस आहे ज्या दिवशी आपण गुढी वगैरे उभी करतो. तर आता सर्वजण गुढीला पाया पडलो, प्रसाद घेतला आणि त्यानंतर आतमध्ये आलो. तर आतमध्ये आल्याच्या नंतरनं शिवच्या मामाने त्याला छान अशी खोबऱ्याची घाटी आणली होती आयुषला आणि त्याला. मग त्याने दोघांनाही गळ्यामध्ये घातली, पण शिव खूप रडत होता, तो ऐकतच नव्हता. म्हणून मग नंतरनं त्याला ती खारीक आहे ना अशीच हातात काढून खायला दिली आणि त्याचबरोबरनं मी स्वयंपाकसुद्धा करून घेतला. कारण बघा सण असो किंवा काहीही असो पण आपला स्वयंपाक काही चुकत नाही आणि सण म्हणल्यावर स्पेशल स्वयंपाक पण असतो, पण ते सर्व मी रात्री करणार आहे. कारण आता सकाळी बघा डब्याची खूप घाई असते आणि काही जरी झालं तरी ह्यांचा डब्बा काही चुकत नाही, त्यामुळे
पप्पाला बाय कर ना. आहो दमान जा, ठीक आहे.
तर आता ह्यांना डब्बा वगैरे करून दिला आणि कितीही लवकर उठलं ना तरी पण लहान मुलं असल्यावर थोडासा का होईना उशीर हा होतोच. तर मलाही तसंच झालं, आज स्वयंपाकाला थोडंसं लेट झालं, तरी देखील मी पटकन मग एका तासात ह्यांना भाजी पोळी वगैरे बनवून दिली डब्यासाठी. कारण बघा बाहेरचं खाल्लं ना मग ह्यांना थोडंसं आवडत नाही बाहेरचं वगैरे खायला, तुम्ही म्हणलं नको, त्यापेक्षा आपण घरीच बनवून दिलेलं बरं. तर मग पटकन एका तासात स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर इथे पा गुढीसाठी ना मी नैवेद्य बनवत आहे. तर सुरुवातीला मी शेवया घेतलेल्या आहेत, त्या बाहेरून आणल्या किंवा मग घरी बनवलेल्या असल्या तरीही चालतील. थोडंसं तूप टाकून आपल्याला लालसर शेवया परतून घ्यायच्या तुपात. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही, त्यामुळे शेवया एकदम चिकचिक होतील म्हणून. आणि त्याचबरोबर ना आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील त्यामध्ये टाकायचे आहेत. तर हे जे आहे ना हे मी मेशोवरून ऑर्डर केलं होतं नव्वद रुपयाला ड्रायफ्रूट्स वगैरे कट करायचं. तर त्यामध्येच मी काजू, बदाम आणि पिस्ता कट वगैरे करून घेणार आहे आणि त्यानंतर ना सगळे ड्रायफ्रूट्स मी तुपामध्ये थोडेसे परतवून घेणार आहे.
तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळे ड्रायफ्रूट्स कट केले आणि त्यानंतरनं थोडंसं तूप टाकलं आणि अशा पद्धतीने तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेतले आणि थोडे असेच पण ठेवलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा शेवया शिजल्या. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे. दूध आपल्या आवडीनुसार घालायचं, जेवढं तुम्हाला आवडते, किंवा मग दुधामध्ये जरी तुम्हाला शिजवायचे असतील तरीही चालतं. तुम्ही गरम पाण्याऐवजी दूध घेतलं तरीही चालतं. त्यानंतर आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता थोडंसं दूध टाकलं, त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि सिंपल असे ड्रायफ्रूट्स फ्रूट्स सगळे टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक दोन मिनिट आपल्याला फक्त झाकण लावून ठेवायचं आहे आणि त्याआधी ना यामध्ये मी थोडंसं इलायची पावडर टाकलेलं आहे बघा. तर मी नेहमी इलायची पावडर घरात ठेवते, त्यामुळे मग असं गोडाधोडाचा पदार्थ बनवायचा असला ना आपल्याला थोडंसं सोपं होतं. आणि आपल्या आवडीनुसार साखर वगैरे टाकायची आहे. तर आमच्या घरी बघा थोडी कमीच साखर सर्वजण खातात, त्यामुळे मग थोडीशीच टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीने छान अशी शेवयाची खीर झालेली आहे. सुरुवातीला आता मी गुढीला नैवेद्य दाखवणार आहे आणि त्यानंतर मग सर्वांना खायला देणार आहे. तर अशा पद्धतीने शेवयाची खीर नक्की करून पहा, खूप छान बनते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.